नमस्कार मित्रांनो, बिहार निवडणुकीत सगळीकडे त्याचं विश्लेषण सुरू आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी थोड्याच वेळात देशाला किंवा किमान आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना संबोधित करतील आणि या सगळ्यामध्ये चर्चा आहे प्रशांत किशोरचा फुगा असा कसा फुटला. अगदी एक्झिट पोलनी त्याला दोन ते पाच जागा दिल्या होत्या. एकेकाळी प्रशांत किशोर यांनी नरेंद्र मोदींपासनं ममता बॅनर्जी ते तुम्ही नाव घ्या त्या सगळ्या पक्षांना जिंकण्यासाठी मदत केलेली आहे. अगदी अजितदादांचं गुलाबी जॅकेट तिकडनंच आलेलं आहे. ममता बॅनर्जी, चंद्रा बाबू नायडू असतील आणि त्यामुळे हा प्रश्न पडतो की इतरांना कसं जिंकायचं हे शिकवणारा प्रशांत किशोर स्वतः मात्र इतका पक्षासकट कोपऱ्यात का फेकला गेला? कोपऱ्यात का फेकला गेला? कारण आज सकाळी जेव्हा आकडे येत होते तेव्हा पाच जागांवर जनसुराज पार्टी पुढे होती असं दाखवण्यात आलं. आत्ता जे मी निवडणूक आयोगाचे आकडे बघतोय त्याच्यामध्ये जनसुराज पार्टी कुठेही नाहीये. म्हणजे अगदी आम आदमी पार्टीला शून्य पॉईंट तीस टक्के मतं आहेत, पण जनसुराज पार्टी कुठेही दिसत नाहीये. काही जण म्हणतायत त्यांना दोन टक्के मतं मिळाली, काही जण म्हणतायत एक टक्का मतं मिळाली, पण ते निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर त्यांचं कुठेही उल्लेख नाहीये. इतर म्हणून तेरा टक्के जे आहेत त्या तेरा टक्क्यात ते कुठेतरी असावे. प्रशांत किशोर गेली दोन वर्ष बिहारमध्ये स्वतःचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. पहिले त्यांनी जनसुराज यात्रा काढली आणि त्यानंतर पक्षाची घोषणा केली आणि बिहारमधल्या निवडणुकीमध्ये आम्ही काम करणार आहोत आणि जमिनीवरची परिस्थिती बदलणार आहोत हे त्यांनी सांगितले. बिहारच्या राजकारणासाठी हे खूप सारं धाडसाचं होतं हे प्रशांत किशोरलाही माहिती होतं. याचं कारण म्हणजे जिथे गरिबी, बेरोजगारी आणि जात या तिन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन आहे आणि प्रत्येक जात कोणत्या जातीला सत्तेत येऊन द्यायचं नाहीये या हिशोबाने मतदान करते आणि जिकडे नितीश कुमार आणि नरेंद्र मोदींसारखे बलाढ्य नावं आहेत ज्यांना एकेकाळी प्रशांत किशोरनी यांच्याबरोबर काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांची राजकीय ताकद किती आहे, भाजपाची संघटनात्मक ताकद किती आहे, संघाची ताकद किती आहे, हे सगळं प्रशांत किशोरला चांगलं माहिती. पण तरी देखील प्रशांत किशोरनी निवडणुकांचा धंदा सोडून स्वतः म्हणजे सल्ला देण्याच्या ऐवजी स्वतःच लढण्याचा निर्णय घेतला. कदाचित खरंच त्याला बदल करायचा असेल, कदाचित खरंच कुंपणावरनं खेळ बघण्यापेक्षा स्वतःच खेळून बक्षीस मिळवण्याचा त्याचा उद्देश असेल, जे काही असेल माहिती नाही. प्रशांत किशोरची सगळ्यात मोठी अडचण आहे त्याची जात, कारण प्रशांत किशोर जरी म्हटलं तरी प्रशांत किशोर पांडे आहे आणि बिहारच्या राजकारणात उच्च जातीय ब्राह्मण किंवा आगडा ज्याला म्हणतात ह्या सगळ्यांना तसं निवडणुकीत बिहारच्या यश मिळणं अवघड आहे. आणि याचंच कारण भाजप सातत्याने मुख्यमंत्र्यांना समर्थन देत आहे. भाजपाचा मुख्यमंत्री बिहारमध्ये होऊ शकला नाही. आता सम्राट चौधरींसारखा चेहरा भाजपाने पुढे आणलेला आहे, पण आतापर्यंत भाजपाचं नेतृत्व बिहारमध्ये हे मुख्यतः आगडा जाती, म्हणजे पुढच्या जाती यांचं नेतृत्व भाजपाचं होतं. दुसरी गोष्ट होती जो त्यांनी बिहारच्या राजकारणामध्ये बदल आणण्याचा प्रयत्न केला की कसले तुम्ही दहा पंधरा हजार रुपयासाठी बिहार सोडून इतरत्र रोजगार शोधायला जाता. आणि प्रशांत किशोरच्या या भूमिकेला देशातल्या अनेक, खास करून दक्षिणेतल्या राज्यांनी पाठिंबा दिला असता की तुम्ही तुमची लोकसंख्या वाढवता आणि इथे सगळ्या देशभर लोकसंख्या पाठवता काम करायला आणि त्यामुळे आमच्या लोकांचे रोजगार जातात वगैरे अशी त्यांची तक्रार असते. त्यात काही अंश तथ्य असलं तरी बिहारचे लोक कष्टाळू आहेत, काम करतात, पडेल ते काम करतात, पडेल त्या मिळेल त्या पैशात काम करतात आणि त्यामुळे अनेक राज्यातल्या लोकांची काम करायची तयारीही नसते. महाराष्ट्रातल्या अनेक लोकांची काम करायची तयारीच नाहीये, हा एक भाग आहे. आणि तयारी असली तरी तेवढ्या कमी पैशात ते काम करू शकत नाहीत. प्रशांत किशोरचं म्हणणं होतं तुम्ही तिकडे काय जाता, तुम्हाला मी बिहारमध्येच रोजगार निर्माण करून देतो, पण त्याच्या बोलण्यावर मतदारांनी विश्वास ठेवलेला नाहीये. दुसरं मला या निवडणुकीत जाणवलं की सुरुवातीला त्यांनी खूप धडाका लावला होता. अर्थात सगळ्या जे स्पिन डॉक्टर असतात माध्यमांमध्ये, सगळे संपादक आहेत त्याचे मित्र आहेत, जे विश्लेषक आहेत त्याचे मित्र आहेत आणि त्यामुळे सुरुवातीच्या काळात त्याला प्रचंड प्रमाणात कव्हरेज मिळालं, त्याची चर्चा झाली. पण जेव्हा ही लढाई आर या पारची लढाई सुरू झाली आणि ज्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी, नितीश कुमारनी स्वतःला झोकून दिलं, दुसरीकडे ही लढाई मोदी विरुद्ध तेजस्वी किंवा नितीश विरुद्ध तेजस्वी अशी होईल असं दिसायला लागलं, तेव्हा प्रशांत किशोर अचानक या सगळ्या चर्चेतून दूर गेले. मग त्यावेळेला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की मी एकतर मैं तो अर्श पे रहूंगा नहीं तो फर्श पे रहूंगा, म्हणजे एकतर मी खूप उंचा उंची गाठीन, एक ताकदवान पक्ष म्हणून बिहारमध्ये पुढे येईन, नाहीतर मग कंप्लीट जमिनीवर उताणा पडेन. ते अर्थात त्यांचं वाक्य सत्य झालं. फर्श पर म्हणजे असे काही झोपले ते की मी बघत होतो की कुठे दिसतंय हे जनसुराज पक्ष, तर ज्या ज्या काही मतदारसंघात मी शोधतोय बिहारमध्ये निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर सगळीकडे कुठे चार हजार, साडेचार हजार, पाच हजार वगैरे अशी मतं त्यांना मिळालेली आहेत.
आणि मग प्रश्न पडतो की बिहारच्या राजकारणात जनसुराज पक्षाचं काही होणार आहे का? प्रशांत किशोर यापुढेही राजकारणात राहणार आहेत का? आपला पक्ष गुंडाळून टाकून पुन्हा एकदा स्वतःला निवडणुकांच्या धंद्यामध्ये पूर्ण वेळ झोकून देणार आहे? आत्ताही त्यांची कंपनी काम करते आणि त्यांचं म्हणणं आहे मी काही या कंपनीशी आता दैनंदिन कामकाजात सहभागी नाहीये. म्हणजे ज्या पक्षांविरुद्ध ते लढले त्या पक्षांना सल्ला द्यायचं काम त्यांची कंपनी करते आणि त्यामुळे हे थोडंसं गुंतागुंतीचं आहे. परंतु प्रशांत किशोर यांना जे चित्र दिसतंय ते बघणं आवश्यक आहे, कारण ते महत्वाचं आहे. एका प्रकारे बिहारमध्ये राजकारण कूस बदलतंय. बिहार हे कायम देशाला दिशा देणारं राज्य ठरलेलं आहे. सगळ्यात गरीब असलं, सगळ्यात बेरोजगारी, सगळ्यात मागास राज्य असलं तरी राजकीय दृष्ट्या जसे म्हणलं की बिहार अतिशय प्रगत आहे. अगदी चाणक्याच्या आर्य चाणक्यांच्या काळापासून बिहारमध्ये या सगळ्या गोष्टी राजकीय कोणत्याही प्रकारची नवीन सुरुवात ही बिहारमध्ये होते आणि त्यामुळे बिहारच्या राजकारणामध्ये बिहारच्या राजकारणामध्ये कुठल्याही गोष्टीविरुद्ध लढाई असते ती सुरुवात होते. महात्मा गांधींच्याही राजकीय करिअरची सुरुवात भारतात ही बिहारमध्ये चंपारण्यामध्ये नीळ उगवणाऱ्या, नीळ तयार करणाऱ्या शेतकऱ्यांच्या सत्याग्रहातनं झाली. आणीबाणी विरुद्ध लढाई ही बिहारमधून सुरू झाली. मंडल आयोग आणि कर्पुरी ठाकूर ज्याला ओबीसी राजकारण आहे देशाचं, त्याचीही सुरुवात बिहारमध्ये झाली. लालकृष्ण अडवाणींचा ची रथयात्रा बिहारमध्येच अडवण्यात आली आणि त्यामुळे बिहारमध्ये अनेक राजकीय चळवळींची नांदी होते आणि त्याच्यातनं ते देशभर जातात. मग प्रशांत किशोरच्या समोर नेमकं काय चित्र आहे? कारण नितीश कुमार आत्ता तरी चित्र आहे की नितीश कुमार मुख्यमंत्री होतील, कारण भाजपाला खूप चांगलं यश मिळालं. पण मतांच्या बाबतीतही दोन्ही पक्षांना, भाजप आणि जेडीयू, साधारणतः सारखीच मतं, वीस आणि एकोणीस टक्के मतं मिळालेली आहेत. आरजेडीला दोघांपेक्षा जास्त साधारणतः बावीस साडेबावीस टक्के मतं मिळाले, पण त्यांनी जागाही जास्त लढलेल्या आहेत तर कोणत्याही पक्षापेक्षा, आणि त्यामुळे त्याला काही फार अर्थ नाहीये. काँग्रेसला साधारणतः आठ टक्के मतं आहेत, चिराग पासवान यांच्या पक्षाला पाच टक्के मतं आहेत, बाकी सगळ्यांना दोन टक्के, तीन टक्के, चार टक्के अशी मतं आहेत. आणि या सगळ्यामध्ये बिहारमधलं राजकारण कूस बदलणार हे नक्की आहे, कारण आणखीन पाच वर्ष तेजस्वी यादवचा स्टॅमिना राहील की नाही सांगता येत नाही, कारण शेवटी घराणेशाहीचं वरदान मिळालेलं आहे. लालू प्रसाद जोपर्यंत आहेत राजकारणात आहेत, हिंडते फिरते आहेत, तोपर्यंत तेजस्वी यादवचा स्कोप आहे. कुटुंबातल्या लालूंची जी अख्खी टीम आहे अकरा जणांची, त्याच्यातही वाद काही लपलेले नाहीयेत. तेजस्वी आणि तेजप्रताप यांच्यामधला वाद, मग तेजप्रतापला दरकिनार करणं, त्याला वेगळं काढणं, या सगळ्या गोष्टी कुठेतरी लक्षात येतंय की लालूचं कुटुंब राजकारणात किती काळ तग धरून राहू शकेल. यादव हे लोक लालूला मतदान करतात, आत्ता बावीस टक्के म्हणजे बऱ्याच यादवांनी आणि मुसलमानांनी तेजस्वीला मतदान केलेलं आहे, आरजेडीला मतदान केलेलं आहे, पण शेवटी सत्तेपासून दूर किती काळ राहणार? आणि त्यामुळे जेव्हा यादव लोकांनीही जर कूस बदलायचं ठरवलं तर आरजेडीचं भवितव्य फारसं काही उज्ज्वल आहे असं वाटत नाही. दुसरीकडे नितीश कुमार यांचं जसं जसं वय होऊ लागेल तसं भाजपा त्यांच्या सक्सेशन प्लॅन बद्दल भाजपा गंभीर्याने विचार करेल. आता भाजपाला जनता दल युनायटेडची गरज आहे, त्यांचे बारा खासदार आहेत जे त्यांचा पाठिंबा आहे आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे कुठेतरी मोदींच्या सरकारला स्थैर्य मिळालेलं आहे. पण आज ना उद्या या सगळ्या गोष्टीत तडे जायला सुरुवात होणार आहे. ते तडे आत्ता वेळेला अनेकदा गेलेले होते, पण राजकीय मजबुरी म्हणून पुन्हा एकत्र आले, पुन्हा तडे गेले, पुन्हा एकत्र आले. पण आता भाजपाला जाणवतंय की आणखीन किती काळ आपण विरोधी पक्षात बसणार. महाराष्ट्रात जी गोष्ट होती लहान भाऊ मोठा भाऊ होता होता भाजपा आता मोठा भाऊ झालेला आहे आणि भाजपा आता मोठा भाऊ म्हणूनच महाराष्ट्रात काम करणार आहे. तीच गोष्ट बिहारमध्येही होणार आहे आणि हे जेव्हा होईल तेव्हा बिहारच्या राजकारणात पुन्हा एकदा एक स्थित्यंतर येऊ शकतं. हे स्थित्यंतर येताना प्रशांत किशोरला संधी उपलब्ध होऊ शकते, पण कुठल्याही घराण्याशिवाय, कुठल्याही जातीशिवाय, कुठल्याही स्पष्ट अशा विचारधारेशिवाय, सुशासन या एकट्या गोष्टीवर, सुशासनाच्या मुद्द्यावर नितीश कुमार आणि नरेंद्र मोदींना आव्हान देत, हे काही सोपी गोष्ट नाहीये, पण ते आव्हान देत स्वतःला राजकारणात सिद्ध करण्याचं प्रशांत किशोर यांनी शिवधनुष्य उचललेलं आहे. आता ते उताणे पडलेले आहेत, पण भविष्यात जर ते टिकून राहिले तर त्यांना यश मिळू शकतं. पण अर्थात राजकीय पक्षाला वाटचाल करणं फार सोपी गोष्ट नाहीये, खूप पैसा लागतो, खूप मेहनत लागते. प्रशांत किशोर यांनी मेहनत केलेली आहे, पण आता त्यांच्या मेहनतीला कोणतंही यश मिळालेलं नाहीये. पण एक गोष्ट मात्र आहे, काही ठिकाणी शेवटी पंधरा वीस ठिकाणी असं म्हणतायत, नक्की आकडा समोरील टोटल वीस ठिकाणी, पण त्यातल्या पंधरा ठिकाणी काँग्रेस आणि आरजेडीच्या उमेदवाराला पाडण्यामध्ये त्यांच्या पक्षाचं मतदान कामी आलेलं आहे. अर्थात इतरही पक्षांनीही मतं फोडलेली आहेत, पण तिथे काँग्रेस आणि जनसुराज पक्षाची मतं एकत्रित केली तर भाजपाच्या किंवा जेडीयूच्या उमेदवारापेक्षा जास्त मतं होतात आणि त्यामुळे एका प्रमाणात थोडासा ते वोट कटुवा म्हणून त्यांचा आता काही ठिकाणी दखल घेईल, पण पंधरा वीस जागा इकडच्या तिकडे झाल्याने काहीही फरक पडणार नाहीये. पण बिहार जसं म्हणलं की राजकारण हे सगळ्यात गुंतागुंतीचं आहे, कसलेलं राजकारणी लोकांचं क्षेत्र आहे आणि त्यामुळे मला वाटतंय प्रशांत किशोर आणखी पाच वर्ष राजकारणात टिकून राहू शकले तर कदाचित भविष्यात नितीश कुमारला पर्याय म्हणून ते समोर येऊ शकतील. पण राजकारणात पाच वर्ष टिकणं ही सोपी गोष्ट नाहीये आणि कोणाशी सेटिंग न करता, सेटिंग करणारे पक्ष पंधरा सोळा वर्ष वीस वर्ष टिकून राहतात. आज याच्याशी सेटिंग करा, उद्या त्याच्याशी सेटिंग करा, पण सेटिंग न करता टिकणारे पक्ष, चालणारे पक्ष टिकणं अवघड आहे. प्रशांत किशोरला ठरवायचं आहे की आपल्याला राजकीय नेत्यांना सल्ला द्यायचा आहे का स्वतःला राजकारण देखील करायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा.